नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील. या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, बांगलादेशच्या या निर्णयानं वाढली चिंता. बघू शकता महत्त्वाची अपडेट शेतकरी मित्रांनो. या ठिकाणी बघितलं, निर्यातीबाबतचा नवीन नियम धडकलाच नाही, शेकडो कंटेनर अडकले, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. आणि या ठिकाणी बांगलादेशचा या ठिकाणी कांदा निर्याती संदर्भातील महत्त्वाचा निर्णय बघू शकता. सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. संघात प्रचारवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, महा हवामान आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, संघास करू शकता. सांगा, भारताचा कांदा कसा विकणार? निर्यातीबाबतचा नवीन नियम धडकलाच नाही, शेकडो कंटेनर अडकले, तर बांगलादेशचा या निर्णयाने वाढली चिंता. कांद्यावरील किमान निर्यात मूल्य हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारने नुकताच घेतला. या निर्णयामुळे थेट परदेशात व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना कांदा निर्यातीचा मार्ग खुला झाला आहे. पण या निर्णयाचा प्रतच या ठिकाणी अजून संबंधित विभागांना पाठवलेला पाठवण्यात आला नसल्याचा सीमा भागात आणि पोर्टवर या ठिकाणी कांद्याचे कंटेनर अडकून पडले आहे. तीन दिवसापासून नियमाची अंमलबजावणी न झाल्याने सरकार विभागातील अनागोंदी उघड झाली आहे. आणि या ठिकाणी तर दुसरीकडे बांगलादेश सरकारच्या नवीन नियमाने भारताची डोकेदुखी वाढवली आहे. त्यामुळे या ठिकाणी बघितलं तर भारतात कांदा परदेशात कसा विकणार असा सवाल शेतकरी विचारत आहे. काय झाला निर्णय? केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवरील पाचशे पन्नास डॉलर किमान निर्यात मूल्य पूर्णपणे हटवण्याचा निर्णय घेतला. तर कांद्याच्या निर्णयात निर्यातीवरील शुल्क चाळीस टक्क्याहून वीस टक्के केले. या निर्णयामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला खरा, पण त्याचा कांदा अजूनही बंदरावर आणि सीमावर्ती भागात अडकून पडल्याचं समोर आले आहे. परिणामी शेतकरीच ना शेतकरीच नाही तर व्यापारीसुद्धा चिंताग्रस्त झाले आहे. या नवीन नियमाचे प्रतच प्राप्त न झाल्याने कांद्याचे भरलेले कंटेनर बंदरावर आणि सीमावर्ती भागात अडकून पडले आहेत. उत्पादन शुल्क विभागाकडे या नवीन निर्णयाची प्रतच नसल्या न आल्याने केंद्र सरकारच्या विभागामध्ये समन्वयाचा अभाव दिसून आला आहे. यापूर्वी गोंधळात या गोंधळाने भर घातली आहे. बांगलादेशचा निर्णय काय? बांगलादेश सरकारने भारतासह एकूण नऊ देशातून कांदा आयातीला परवानगी दिली आहे. भारताच्या कांद्यावरील गोंधळाचा इतर देशांनी, विशेष पाकिस्तानने सर्वाधिक फायदा उचलला आहे. भारताने कांदा निर्यातबंदी आणि निर्यात शुल्क वाढवण्याचा निर्णय यापूर्वी घेतला होता, त्याचे परिणाम आता दिसून आले आहे. भारतासह इतर देशाच्या कांदा आयातीला नवीन सरकारची परवानगी दिली आहे. कृषी मंत्रालयाने याविषयी माहिती दिली आहे. धन्यवाद. लक्ष.